उत्तर प्रदेशातून दररोज काही विचित्र आणि धक्कादायक घटना समोर येत असतात. अशीच एक घटना युपीच्या सीतापूरमधून समोर आली आहे. जेवण मिळायला उशीर झाल्याने पतीने आधी आपल्या पत्नीची हत्या केली, त्यानंतर स्वतः देखील आत्महत्या केली आहे. पतीने गळफास घेऊन जीवन संपवलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार थानगाव पोलीस स्टेशन क्षेत्रातील कोटवालन पूर्वा गावात ही घटना घडली आहे. तीस वर्षीय व्यक्ती कामावरून घरी आला होता. त्याने पत्नीकडे जेवण मागितलं. पत्नीकडून जेवण देण्यास थोडा उशीर झाला, यावरून दोघांमध्ये भांडण सुरू झाले. वाद इतका टोकाला गेला की पतीने धारदार शस्त्राने पत्नीची हत्या केली आहे. त्यानंतर स्वतः देखील गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. पतीचे नाव परसराम आहे तर पत्नीचे नाव प्रेमा देवी आहे. रागाच्या भरात पतीने पत्नीची धारदार शस्त्राने हत्या केली. त्यानंतर तुरुंगात जाण्याच्या भीतीने स्वतःला देखील संपवलं आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.